शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याकरिता वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर. उपविभागीय अधिकारी कार्यालय मूर्तिजापूरवर आक्रोश मोर्चा. मूर्तिजापूर शेतकरी, शेतमजूर व सर्वसामान्यांच्या ज्वलंत प्रश्नांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या मूर्तिजापूर शहरात विराट जनआक्रोश मोर्चांचे आयोजन करण्यात आले. बसस्थानकावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून निघालेला मोर्चा मेन रोडवरून घोषणा नारेबाजी करत तहसील रोडमार्गे उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर पोहोचला. या मोर्चाचे नेतृत्व तालुकाध्यक्ष सुनील सरदार यांनी केले. मोर्चादरम्यान मांडण्यात आलेल्या प्रमुख मागण्यांमध्ये अतिक्रमणधारक भूमिहीनांना पट्टे देण्यात यावेत, ग्रामीण भागात कुठल्याही परिपत्रकाशिवाय बसवलेले स्मार्ट मीटर, इलेक्ट्रिक मीटर तातडीने काढून टाकावेत व पुढे नवीन स्मार्ट मीटर बसवणे थांबवावेत. दिनांक सोळा ऑगस्ट दरम्यान झालेल्या ढगफुटीमुळे शेतकऱ्यांचे ता- झालेले अतोनात नुकसान लक्षात घेऊन हेक्टरी पंचवीस हजार रुपये मदत द्यावी. निराधार व अपंगाच्या बऱ्याच काळांपासून रोखून धरलेल्या मानधनाची रक्कम त्वरित जमा करावी, तसेच शासनाने केलेल्या कर्जमाफीच्या घोषणेची तातडीने अंमलबजावणी करावी या मागण्यांचा समावेश होता. यावेळी बहुसंख्य वं- वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी वर्ग उपस्थित होते. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Maharashtra News one, मूर्तिजापूर.
ज्या प्रकारे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपण अ, जनाक्रोश मोर्चा काढलेला आहे, काय अ, मागणी?
पहिली तर गोष्ट अशी आहे, शासन खरोखर डोळे लावून झोपलेलं आहे. कारण गेल्या सोळा ते अठरा तारखेपर्यंत अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे. झाली तर झाली, पण परंतु काल सुद्धा अठ्ठावीस तारखेला एक ढगफुटी झालेली आहे फार मोठी. परंतु आज पाहतो शासनाने कुठल्या प्रकारचं पाऊल उचलले नाही. म्हणून त्याकरिता वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून शेतकरी संघटनेने आम्हाला पाठिंबा दिला आणि सर्व भूमिहीन मजुरीचा उपस्थित मोर्चामध्ये झाला. त्याचे कारण जे शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा केली होती ती घोषणेची अंमलबजावणी आज पावती या शासनाने केली नाही. ते शासनाने अंमलबजावणी ताबडतोब करून कर्जमाफी करण्यात यावी. दुसरा मुद्दा आमचा असा आहे, जे स्मार्ट मीटर आहेत, स्मार्ट मीटर हे या ग्रामीण भागात लावलेले आहेत, कुठल्या प्रकारचं परिपत्रक नाही आणि गरीब लोक ग्रामीण भागात राहतात. आताच एम I T सुद्धा M I T M I C आपलं एम I D C मध्ये लावायला पाहिजे. शहरात जे क्लास वन अधिकारी लोक राहतात त्यांना एक एक दीड लाख दीड दीड लाख रुपये पगार आहे, त्यांना साधेच मीटर आहेत, इलेक्ट्रिकचे साधे मीटर लावले आहेत आणि गरीब लोकांचा खरोखर इथं छळ होत आहे. म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडी आज रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि दुसरी गोष्ट, इथं रोजगार सेवक जे आहेत या रोजगार सेवकांना सुद्धा शासनाने नियोजन हे दिले, शब्द दिले होते की तुमचे जे पगार आहेत आम्ही नियमित करू, मानधन तुम्हाला नियमित करू, ते सुद्धा अजून या शासनाने केले नाही. आणि जो भूमिहीन वर्ग आहे त्यांना त्यांचं पोट भरण्यासाठी, कुटुंब चालवण्यासाठी त्यांनी जे हे शासनाची जमीन आहे हे कोण्या बापाची नाही, सरकारी जमीन ते वाहतात, त्यात सुद्धा ग्रामपंचायत काही राजकारण करून त्यांची शेती आलेला तोंडाशी घास हिसकायचे प्रयत्न करतो. म्हणून किमान शासनाने ताबडतोब त्याची दखल घेतली पाहिजे, त्यांचं पीक कुठल्या प्रकारचं नुकसान होता कामा नये, त्याकरिता आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि उपविभागीय अधिकारी एस डी ओ साहेब यांना निवेदन आज रोजी या मोर्चाच्या माध्यमातून, जनसुविधाच्या माध्यमातून दिलं आहे.